कसं चालतोय एकटा एकटा, कसं चालतोय.
मला बोलायला नाही भेटत.
चालायचा लय कंटाळा येतो ना त्याला. आता कसं पळतोय. ए चल.
बघू नका पळाल तू. सोनू चल का तू येतोय तर येऊ दे. What are you doing? मेरे हाथ पे चढ़. ये मेरा आयडिया था.
दमला का? थकला का? ए थकला?
जसं तुला घेऊन आम्ही थकतो ना, तसं आम्ही पण थकतो आणि तुला पण आम्ही थकवू, हाय ना गाईस?
कुठे कुठे कसं चालतोय.
पीछे पीछे आगे आगे दौडो.
चालायचा लय कंटाळा येतो ना त्याला. आता कसं पळतोय. सोडून दिलं बाळा पाठी की.
सारंगे सारंगे. मम्मी स्वामी समर्थाची आहे बघ.
जा बंटू, जा वरती जा. खुशी त्याच्या हात पकड वरती. बंटू शी आहे खाली. शी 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 शी. पडशील. काय झालं? काय झालं? हात शी झाले, शी झाले. धू आपण घरी जाऊ ना, घरी जाऊन धू. काय घ्यायचं दुकानातून तुला? काय घ्यायचं? काय घ्यायचं? काय घ्यायचं खायला? काय घ्यायचं? मम्मम घ्यायचं? जा दीदीला बोल काय घ्यायचं तुला. जा दीदीला बोल. चला चला.
तू तुझं खाल्लं ना, माझं मागतोय आता. चल चल, तुझं खाल्लं ना, संपलं. चला चला. ते किती देते ग त्याला. चला चला घरी.
माझ्या मैत्रिणीला फोन करणार झालं. मला आयडी उठलं.
कसं काय?
काय माहिती, अचानकच निघाला.
टीचरला बोलली का?
बस मध्ये निघालं.
अच्छा, चला.
मला वाटलं मम्मी वरडेल का काय. आणि चलो जरा दाखवायचं त्यामुळे फुल उडावं.
चल बंटू.